श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन येथील मुख्य मार्गावरती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अनधिकृतपणे टाकण्यात आलेले गतिरोधक अखेर शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे हटवण्यात आले आहे. स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मागणीवरून सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणताही अधिकृत आदेश किंवा प्रशासनाची परवानगी न घेता हे गतिरोधक टाकले होते. या अनधिकृत गतिरोधकांमुळे नागरिकांना आणि वाहनधारकांना त्रास होत असल्याने परिसरात यामुळे आता संतापाचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक होत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी थेट चर्चा करून हे गतिरोधक तात्काळ काढण्याची मागणी केली. शिवसेनेने दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर आता या विभागाने तातडीने गतिरोधक हटवले आहे. या प्रकारामुळे बोर्ली पंचतनसह संपूर्ण श्रीवर्धन तालुक्यात राजकीय चर्चांना आता उधाण आलं असून कोणतेही काम करताना कायदेशीर प्रक्रिया पाळणे आवश्यक असल्याचा सूर आता नागरिकांमधून व्यक्त होत आहे.